नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सर्व खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी EPFOने दिली गुड न्यूज. काय गुड न्यूज आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबची बटन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बाजूला लाईकची बटन आहे ती सुद्धा लाईक करा आणि सोबतच शेअरची बटनला शेअर करून आपल्या सर्व मित्रपरिवाराला ही बातमी शेअर सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPF passbook पोर्टलवर लॉग इन करताना जर तुम्हाला समस्या येत असतील तर आता काळजी करण्याची गरज नाही. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO सदस्यांसाठी SMS आणि मिस कॉल सेवा घेऊन आली आहे, ज्यामुळे तुम्ही तुमची PF शिल्लक सहज तपासू शकता. PF balance तपासण्याची सोपी पद्धत काय आहे पहा मित्रांनो. तुमचा PF balance तपासण्यासाठी EPFOने दोन सोपे मार्ग उपलब्ध करून दिले आहे. पहिला मार्ग आहे की SMS सेवा. यासाठी तुमचा UAN सक्रिय असल्याची खात्री करा आणि तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून 7738299899 या क्रमांकावर EPFO HOUN ENG किंवा तुम्हाला हव्या असलेल्या भाषेचा कोड असा मेसेज पाठवा. त्यानंतर दुसरा मार्ग म्हणजे मिस कॉल. मिस कॉल सेवा. जर तुमचा UAN सक्रिय असेल आणि तुमचे KYC पूर्ण कंप्लीट झालेले असेल तर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून 00122901406 या क्रमांकावर मिस कॉल द्या. तुम्हाला लगेच SMSद्वारे तुमच्या PF खात्यातील शिल्लक रक्कम कळवली जाईल. त्यानंतर EPFOमध्ये झालेले महत्त्वाचे बदल कोणते आहेत पहा मित्रांनो. EPFOने 7 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत, ज्यामध्ये PF संबंधित प्रक्रिया आणि सोप्या आणि पारदर्शक झालेल्या आहेत. प्रोफाईल अपडेट करणे सोपे झाले आहे. पहा मित्रांनो, आता जर तुमचे आधार कार्ड PF खात्याशी जोडलेले असेल तर तुम्हाला तुमचे नाव, जन्मतारीख यांच्यासारखे तपशील ऑनलाईन अपडेट करण्यासाठी कोणतीही कागदपत्र अपलोड करण्याची गरज नाही. PF ट्रान्सफरसाठी नियोक्त्याच्या परवानगीची गरज नाही. 15 जानेवारी 2025 पासून नोकरी बदलल्यावर PF हस्तांतरण प्रक्रिया खूप सोपी झाली आहे. बहुतेक प्रकरणामध्ये यासाठी आता नियोक्त्यांच्या मंजुरीची आवश्यकता नाही. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे CPPS. मित्रांनो, 1 जानेवारी 2025 पासून लागू झालेल्या या नवीन प्रणालीमुळे पेन्शन थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, ज्यामुळे पेन्शन मिळण्यास होणारा विलंब टाळता येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.